शुभविवाह या मालिकेच्या तीस जुलैच्या भागामध्ये भूमीला शुद्ध आलेली असते आणि आकाश तिची सर्वतोपरी काळजी घेत असतो. आणि त्यावेळेला आता आकाश म्हणतो, खरंच भूमी मला माफ कर, म्हणजे मी तुला सरप्राईज द्यायला गेलो पण हे काय होऊन बसलं बघ तरी. याच्यावरती भूमी सांगते, नाही रे आकाश, याच्यात तुझा काही दोष नाहीये. यावरती आकाश म्हणतो, असं कसं? भूमी म्हणते, नाही, तू माझ्यावरती प्रेम करतोस म्हणून सरप्राईज द्यायला निघालास, असं काही नाहीये, तुझ्या प्रेमाच्या ताकदीमुळेच मी इकडे वाचलेली आहे. असं म्हणत भूमी आकाशचे आभार मानत असते. तितक्यात भूमी म्हणते, आकाश, ज्या माणसाने आपल्याला वाचवलं तो माणूस कुठे आहे? यावरती आकाश म्हणतो, एक मिनिट भूमी. आणि आकाश म्हणतो, रघु काका ये आतमध्ये. आता रघु काका आतमध्ये आल्यावर भूमी त्यांच्याकडे पाहत राहते आणि खरंच तुम्ही आमचा जीव वाचवलात, तुमचे मनापासून आभार, असं म्हणत रघु काकांचे आभार मानायला लागल्यावरती रघु काका म्हणतात, मालकीणबाई आभार नका मानू, आभार तर परक्यांचे मानतात. असं म्हणत आता रघु काका मालकीण म्हटल्यावरती आता इकडे इकडे भूमीला साधारण काहीतरी आठवल्यासारखं वाटतं. इकडे रागिणी खूप चिडलेली असते. कसं काय दरवेळेला हे कसे काय वाचतात, अमरपट्टा घेऊन जन्माला आलेत का? दरवेळेला मी तोंडावरती आपटते, दरवेळेला माझे प्लॅन फ्लॉप होतात, का होतंय हे असं? किती काही करा पण यांचा डा माझाच डाव फसतो आणि नेहमी हेच जिंकतात. नाही नाही, हे सगळं अति झालंय, नियती माझ्यावरती कसला सूड उगवते, असं म्हणत रागिणी खूप हायपर झालेली असते. हायपर झालेली रागिणी अस्ताव्यस्त सगळ्या वस्तू इकडे तिकडे टाकत असते आणि तिला अभिजित पौर्णिमा समजवत असतात, पण रागिणी काही ऐकायला तयार नसते. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, मला असं वाटते हे त्या दोघांचं प्रेम आहे, त्या दोघांच्या प्रेमामुळे ते दरवेळेला वाचत आहेत. यावरती चिडलेली आता मात्र इकडे रागिणी म्हणते, तू गप्पा बस, तुला कोणी सांगितलं हे सगळं बोलायला? यावरती लगेचच आता अभिजित सांगतो, हो आई, पौर्णिमा म्हणते ना ते बरोबर आहे, मला पण असं वाटतंय की ते दोघं जण एकमेकांच्या जवळ असणं ही त्यांची ताकद आहे, आपल्याला ही ताकदच नष्ट करायला पाहिजे. यावरती पौर्णिमा म्हणते, तर तर ते दोघं जण एकमेकांवरती नितांत प्रेम करतात ना, आणि याच प्रेमाच्या ताकदीमुळे दरवेळेला वाचतात. रागिणी म्हणते, एकदा काय नवऱ्याने बाजू घेतली म्हणून दरवेळेला मध्ये पटर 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 करण्याची काही गरज नाहीये, मी आणि तो बोलतोय ना, तोंड जरा तुझं बंद ठेव, असं म्हणत रागिणी चिडते आणि आता तिला तोंड बंद ठेवायला सांगते. अभिजित म्हणतो, आई मी तुला तेच सांगतोय, आपल्याला काहीही करून या दोघांना वेगळं करायलाच पाहिजे, असं म्हणत दोघांची चर्चा चालू असते. तोपर्यंत भूमी म्हणते, आकाश हे मला मालकीणबाई का म्हणतायत, म्हणजे यांना आधीपासून तू ओळखतोस का? यावरती आकाश थोडासा गडबडतो आणि हो, म्हणजे खरं तर ना हा रघु काका आपल्या इथे आधी कामाला होता, म्हणजे कामाला कसला, तो आपला एक प्रकारे फॅमिली मेंबरच होता. रघु काका आपल्याच फॅमिलीतल्या मेंबरप्रमाणे आमची काळजी घ्यायचा. यावरती भूमी म्हणते, अच्छा मग हे का निघून गेलं आपल्या घरातून? रघु काका म्हणतात, गावाला खरं तर माझं थोडंसं काम होतं, गावाला काम असल्यामुळे मी न माझ्या मुलीला भेटायला गेलो आणि त्यानंतर मग मला यायला जरा जमलंच नाही, दुसरीकडे काम शोधायला लागलो, असं म्हणत रघु काका घडलेला प्रकार इकडे भूमीला सांगत असतात. त्यानंतर ते म्हणतात, मालकीणबाई आज तुम्हाला भेटायला मिळालं ना, मला खूप खूप आनंद वाटला. त्यावरती भूमी म्हणते, हे मला मालकीणबाई का म्हणतायत? तर मात्र रघु काका म्हणतो, कसं आहे ना, आकाश बाबा आमचे मालक आणि तुम्ही त्यांच्या मालकीणबाई की नाही? यावरती भूमी सांगते, खरं सांगू का तर या आधी सुद्धा मला तुम्हाला भेटल्याचं आठवते. रघु काका विचार करतात, तुमची स्मृती गेली असली ना तरी सुद्धा माणसाचं माणसासाठी असलेलं प्रेम हे त्याच्या वागणुकीतून दिसतंय आणि तुमचं माझ्यावरती असलेलं प्रेम, आपुलकी हे सगळं या सगळ्यातून मला कळत आहे, असं म्हणत रघु काका आता मात्र भूमीचे मनातल्या मनामध्ये आभार मानतात की अजूनही भूमी त्यांना विसरलेली नसते. पण तोपर्यंत इकडे आता भूमी आकाशला म्हणते, आकाश एक गोष्ट सांगू का? म्हणजे तू मला सांग की आपल्याला जर ही आग लागली होती चुकून तर ही आग एका बाजूने लागेल ना, चारी बाजूने आग लागली होती, कसं काय शक्य आहे हे सगळं? आता मात्र आकाश विचार करतो, नाही नाही काहीतरी भूमी म्हणते ते गडबड आहे. भूमी म्हणते आपण तिकडे गेल्यापासून गडबड सुरू झाली, म्हणजे एक माणूस आपल्या कारचा पाठलाग करत होता, कारचा पाठलाग करता करता आपण त्याला थांबवलं तर तो माणूस म्हटला की मी पाठलाग करत नाही. त्यानंतर तोच माणूस तुला इकडे दिसला की तो आपल्यावरती पाळत ठेवून आहे, तू सांगितलंस तर ते मॅनेजर म्हटले नाही, मग नक्की काय आहे हे? मला आकाश काही ते कळत नाहीये. आकाश म्हणतो, तू इतका विचार करू नको भूमी, तुझ्या डोक्याला ताण येईल, आपण ना या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावणार आहोत. भूमी म्हणते कसं काय? यावरती आकाश म्हणतो, मी इथल्या लोकल पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, लोकल पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यामुळे ते आता शोध घेतील आणि आपल्याला अचूक काय ते कळवतील. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, ठीक आहे आकाश, पण मला असं वाटतंय की आपण याचा शोध घ्यायला पाहिजे. आकाश म्हणतो, हो भूमी, आत्ता सध्या आपल्याला घरी जाणं आवश्यक आहे, सगळेजण आपली काळजी करत असतील. मग आकाश आणि भूमी दोघं जण घरी यायला निघतात. घरी मानसी आजी खूप खुश असतात, दोघांचं छानपैकी आता स्वागत केलं जातं आणि आता फुलांच्या आ फुलांच्या रांगोळ्या काढल्या जातात आणि मानसी खूप खुश असते. आकाश म्हणतो, बास बास मानसी किती करशील? मानसी दोघांना घरात घेते आणि आजीकडे दोघं जण येतात. आजी म्हणते, खरंच माझे लक्ष्मीनारायण घरी आलेले आहेत, ज्यांच्या खोट्या मृत्यूची बातमी येते ना त्यांचं आयुष्य वाढतं असं म्हणतात, तुमचं सुद्धा आयुष्य भरभरून वाढू दे. दोघं जण आजीचा आशीर्वाद घेतात. आजी म्हणते, असे सुखासमाधानामध्ये नेहमीच राहा. त्यानंतर आकाश आणि भूमी रागिणीचा आशीर्वाद घ्यायला येतात.
रागिणी म्हणते अजून मी वेगळं काय सांगू आणि किती वाकाल अजून तुम्ही दोघं, आईने जो आशीर्वाद दिला ना तोच माझा आशीर्वाद आहे असं म्हणत रागिणी आता मात्र आशीर्वाद देण्याचं टाळते, कारण तिला मनातच खूप दुःख झालेलं असतं. त्यानंतर मग मात्र आकाश म्हणतो खरं तर या सगळ्यामध्ये आम्हाला वाचवणारी व्यक्ती ही आपल्या ओळखीचीच आहे. आजी म्हणते वाचवणारी व्यक्ती कोण आहे ती व्यक्ती? सगळ्यांनाच उत्सुकता लागून राहते ती व्यक्ती कोण आहे. मग आकाश बाहेर येतो आणि ये ये रघु काका ये. रघुला पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो, काहींना आनंदाचा तर काहींना दुःखाचा. रघु काका आल्यावरती आजी म्हणते काय रे रघु, अरे कुठे होतास तू? आता रागिणीच्या डोळ्यासमोर सगळं दृश्य दिसायला लागतं, कशा पद्धतीने आकाश आणि त्याच्या आई वडिलांचा अपघात घडवला, कशा पद्धतीने हे सगळं रघुला माहिती होतं, कशा पद्धतीने मृत्यूपत्र आपण त्याच्याकडून काढून घेतले, त्याला धमकी दिली, हे सगळं रागिणीच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं आणि हा रघुच्या येण्यामुळे आपल्या आयुष्यात जास्तच अडचणी येणार हे रागिणीला समजतं आणि रागिणी थोडीशी घाबरते. रघु इकडे म्हणजे एक संकट काय कमी होतं तर हा रघु इकडे कडमडायला आला असा विचार करत असताना आजी म्हणते रघु अरे कुठे होतास तू? रघु काका म्हणतात आजी आजी म्हणजे मी ना माझ्या गावी गेलो होतो, मग तिकडून थोडंसं काम निघालं आणि दुसरीकडेच थांबलो. आता म्हटल्यावर ती आजी म्हणते बरं झालं रघु तू आलास, वेळेवरती पोहोचून आकाशभूमीला वाचवलंस, याच्या आधी सुद्धा तुझे आमच्यावरती खूप उपकार आहेत आणि हे उपकार मी कधी विसरणार नाही. यावरती रघु म्हणतो उपकार कसले, खरं सांगायचं तर ही तुमची पुण्याई आहे आणि मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा मोठा असतो असं म्हणत रघु रागिणीकडे पाहायला लागतो. रागिणी रागात रघुकडे पाहते आणि आता रघु काका म्हणतात ही सगळी आई योगेश्वरीची आणि तुमच्या प्रार्थनेची कमाल आहे असं म्हणत रघु आता आपलं काही क्रेडिट घेत नाही, रागाने आता रागिणीकडे फक्त पाहत असतो. त्यावरती आता आजी म्हणते काय रे कुणा अपघात कसा झाला किंवा ही आग कशी लागली काही कळलं का? आकाश म्हणतो नाही तसं अजून काही कळालेलं नाहीये. त्यावरती भूमी म्हणते हो तसं काही कळालं नाही, पण ही आग मुद्दाम लावण्यात आले इतकं मात्र नक्की, कारण चारी बाजूने आग लागली होती. आता ही आग लावणारं कोण आहे याचा शोध चालू आहे. आकाश म्हणतो हो मी लोकल पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. इकडे रघु काकांना माहिती असतं आग कुणी लावले, तरी सुद्धा रघु काका काही बोलत नाहीत कारण भूमीची स्मृती आता गेलेली असते. आजी म्हणते जा बरं तुम्ही दोघांनी वरती जाऊन आराम करा असं म्हणत आजी दोघांना वरती पाठवते. तोपर्यंत रागिणी रघुकडे पाहते आणि काय रघु, रघु म्हणतो नाही मी पण इकडून निघतो आहे असं म्हणत तो निघणार. तितक्यात आकाश म्हणतो रघु काका तू कुठे चाललास? भूमी म्हणते रघु काका आकाशने तुमची रूम पूर्ववत करायला ऑलरेडी सांगितलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमची रूम जशी तशी आहे, तुम्ही इथेच राहायचं. आजी म्हणते हो रघु ते दोघं बरोबर बोलतायत, कुठेही जायचं नाही असं म्हणत रघुला आजी थांबवते. आता मात्र रागिणीला जबरदस्त धक्काच बसतो.
म्हणजे रघु इकडे राहिला तर तिच्या डोक्यावरती टांगती तलवार असणार असते आणि त्यामुळे रागिणी गडबडते. आणि आता रघु काका तिकडेच राहतो. रागिणी इकडे येते आणि त्या माणसाला कॉल करते, जर का माझं नाव कुठे आलं ना तर याद राख, या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही घडलंय ते सगळं स्वतःच्याच अंगावरती घ्यायचं आहे आणि माझं नाव कुठेही यायला नको, असं म्हणत रागिणी आता या सगळ्यामध्ये आपलं नाव यायला नको म्हणून प्रयत्न करत असते. मग अभिजित येतो आणि काय आहे हे सगळं, म्हणजे आता हे दोघं जण ह्यांची काही आपल्याला कमतरता होती तर आता रघु काका डोक्यावरती बसण्यासाठी आलेला आहे असं म्हटल्यावरती अजून ह्याने तोंड उघडलं तर काय होईल. रागिणी म्हणते ती काळजी करू नकोस, तो तोंड त्याचं कधीच उघडणार नाही. यावरती अभिजित म्हणतो तोंड उघडणार नाही, एवढी खात्री तू कशाच्या जीवावरती देतेस? यावरती रागिणी म्हणते कारण भूमीला काहीच आठवत नाहीये, भूमीला आठवत नसल्यामुळे तो एकटा हिंमत करणार नाही, एकटा हिंमत त्याची होणारच नाही की आपण ही बातमी आकाशला सांगावी, कारण आकाश त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीमध्ये विश्वासच ठेवणार नाही की हे सगळं आपण केलेलं आहे. म्हणून जोपर्यंत भूमीला आठवत नाही काही तोपर्यंत आपल्या पथ्यावरती आहे. अभिजित म्हणतो म्हणजे भूमीचं न आठवणं हे आपल्या पथ्यावरती असलं तरी रघु इमानी कुत्रा आहे, तो अजूनही कितीही काही झालं तरी आपल्या विरोधात जाऊ शकतो. इकडे आकाश आणि भूमी एकमेकांची काळजी घेत असतात. आकाश भूमीला मलम लावत असतो. भूमी म्हणते आकाश मला खूप कामं आहेत किचनमध्ये, मला जाऊ दे ना. यावरती आकाश म्हणतो हे बघ आता तू जोपर्यंत बरी होत नाहीस तोपर्यंत मानसी सगळं करेल. आणि आकाशच्या डोळ्यात पाणी असतं. भूमी म्हणते आकाश लागले तर मला आणि तुझ्या डोळ्यात पाणी कसं? आकाश म्हणतो तुला काही झालं असतं तर तुला काही झालं असतं तर मी जगू शकलो नसतो. भूमी म्हणते आकाश खरं सांगू का तर तू ज्या वेळेला माझ्यावरती असलेले आगीचे लोट स्वतःच्या पाठीवरती झेललेस ना त्याच वेळेला तुझ्यावरील नितांत प्रेमाची किंवा माझ्यावर माझ्यावरील तुझ्या नितांत प्रेमाची मला जाणीव झाली होती. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. पण आकाश मी तुला काल रात्रीपासून एकच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते, ते म्हणजे असं की त्या वेळेला आपल्यासमोर आगीचे लोळ होते ना तेव्हा मला असं वाटत होतं की माझ्यासोबत हा प्रसंग वारंवार वारंवार घडून गेलेला आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, बऱ्याच वेळा माझ्यासोबत हा प्रसंग घडलेला आहे. मला असं का वाटत होतं मला काही कळलं नाही. आणि त्यावेळेला लग्नाच्या वेळेला मला एकदा मनूने विचारलं होतं की ताई जर का आगीमध्ये तू अडकलेली आहेस आणि तुला वाचवायला कोणाला तरी बोलवायचं आहे तर तू कुणाला बोलवशील? तर मी त्यावेळेला सुद्धा तुझं नाव घेतलं होतं. आकाश काय कनेक्शन आहे हे सगळं, मला काही कळतच नाहीये. यावरती आकाश म्हणतो भूमी कदाचित तुझ्या माझ्यासोबत असं काही घडलं असेल का, असं म्हणत आकाश भूमीला बुचकळ्यात टाकतो. आता आकाशला कळतं की हळूहळू भूमीची स्मृती परत येत चाललेली आहे, तिला हळूहळू सगळ्या गोष्टी आठवायला येत लागलेल्या आहेत. त्यामुळे आता आकाश आणि मानसी आणि आजी आणि रघु काका हे चौघं मिळून खूप मोठा प्लॅन करतात.
चौघांचा आता मात्र हा प्लॅन असतो की भूमीला सगळं आठवण्यासाठी. रघुकाका म्हणतात एकदम नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी सांगून आपण ना मालकीणबाईंना सत्य आठवण्याचा प्रयत्न करूया. हे सगळं पौर्णिमा ऐकते. पौर्णिमा विचार करते, अरे बापरे, म्हणजे जर का खरंच यांनी भूमीला सत्य आठवण्यासाठी प्रयत्न केले तर आपलं काही खरं नाही आणि ही गोष्ट आपल्याला आईंना जाऊन सांगायला पाहिजे. असा विचार करत चुगल्या लावण्यासाठी आता इकडे पौर्णिमा निघते. तोपर्यंत जोगवा येतो आणि जोगतीण सांगते, बाळा तुझ्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत ना त्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत, असं म्हणत ती आता आशीर्वाद देते. आणि तोपर्यंत रघुकाका भूमीला फोटो दाखवतात, हा माझ्या मुलीचा फोटो बघा, आणि त्याच वेळेला आकाशचा जुना फोटो समोर आणतात. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे भूमीची स्मृती हळूहळू परत येत चाललेली असते.